नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचे प्रात्यक्षिक परीक्षेचे गुण रेकॉर्ड भरण्यासाठी एक ऑनलाईन प्रणाली सुरू केली आहे. यामुळे रेकॉर्ड बोर्डात जाऊन जमा करणे यामुळे सर्वच गोष्टींचा वेळ वाचला आहे. इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षा फेब्रुवारी मार्चमध्ये नियोजित असल्याने प्रात्यक्षिक, तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन गुण कसे भरावे, चेकर आणि मेकर I D password कसा तयार करायचा, प्रात्यक्षिक गुण प्रत्यक्ष ऑनलाईन कसे भरायचे, त्याचबरोबर प्रात्यक्षिक गुणांचा Form कसा प्रिंट काढायचा, कसा अपलोड करायचा, मेकर I D password कसा तयार करायचा, ही सर्वच माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. जर स्किप केलं तर त्यातील अचूक माहिती तुम्हाला समजणार नाही. या अगोदर तुम्ही जर प्रथमच या चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर समजा सबस्क्राईब केलं असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, प्रथम तुम्हाला कोणतंही तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला डब्ल्यू डब्ल्यू डॉट असं टाईप करून W W dot Maha S S C board dot in असं टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर प्रथम क्रमांकाची जी वेबसाईट तुम्हाला दिसते ती ओपन होईल. त्याच्यावर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमच्या समोर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होईल किंवा कदाचित अशा पद्धतीने देखील तुमच्या समोर इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. त्यामुळे घाबरून जायची काही गरज नाही. दोन्ही प्रकारे इंटरफेस जर निर्माण झाला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुमच्या समोर जर समजा अशा पद्धतीने इंटरफेस झाला तर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं क्लिक here म्हटलेलं आहे. क्लिक here या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्या समोर विंडो ओपन होईल. आता मित्रांनो ही विंडो कोणती आहे तर आपण जिथं ज्या प्रकारे दहावी आणि बारावीचे विद्यार्थ्यांचे गुण सॉरी ऑनलाईन Form भरत होतो तीच वेबसाईट आहे. त्या वेबसाईट आल्यानंतर इथं आपण खाली दहावीचे Form भरायचे असेल तर फॉर एस एस सी आणि बारावीचे Form भरायचे असेल तर एच एस सी हे लॉग इन करून आपण दहावी बारावीचे Form भरत असतो. आता मित्रांनो इथं आपल्याला काय करायचं आहे की इथं तुम्ही internal practice mark grade H S C म्हणजे बारावीचे प्रात्यक्षिक गुणांची माहिती तुम्ही इथं भरू शकता. त्याचबरोबर दहावीच्या गुणांची माहिती भरायची असेल तर खाली लिंक दिलेली आहे. दोन्हींची प्रोसेस ही सेमच राहणार आहे, वेगळी काहीच राहणार नाही. त्यामुळे आपण दोन्हींसाठी प्रयत्न करणार आहोत की कशा प्रकारे समजून घ्यायचं.
प्रथम दहावीसाठी गुण कसे भरायचे ते बघूया. तर internal practice marks and grades S S C ही जी काही लिंक आहे या लिंकवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्या समोर ओपन होईल. आता मित्रांनो, ही विंडोवर तुम्हाला इथं युजर आयडी आणि पासवर्ड दिसत आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की युजर आयडी आणि पासवर्ड कोणता टाकायचा, तर आपण महाराष्ट्र स्टेट एच एस सी किंवा एस एस सी बोर्ड परीक्षेचे Form भरताना जो काही बोर्ड टाकला, जो काही युजर आयडी शाळेचा आपल्या युजर आयडी आणि पासवर्ड टाकला होता तोच युजर आयडी पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. म्हणजे तुमच्या शाळेचा Form भरताना दहावीचा असेल किंवा बारावीचा असेल, आता इथं एस एस सी म्हटलेलं आहे आणि बारावीचा असेल तर इथं एच एस सी म्हणेल. त्यामुळे आता एस एस सीचा जो आपण आवेदन Form भरताना, विद्यार्थ्यांचे आवेदन Form भरताना जो काही युजर आयडी पासवर्ड टाकला होता तोच पासवर्ड तुम्हाला टाकायचा आणि साइन इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर याच्या अगोदर ही स्क्रीन येण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या मुख्याध्यापकाचा ईमेल आयडी आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय करा म्हणून एक ऑप्शन येईल. इथं तुम्ही तुमच्या मोबाईलचा प्रथम तुमच्या मुख्याध्यापकाचा ईमेल आयडी तुम्हाला टाकायचा आहे आणि सेंड ओटीपी म्हणायचा आहे. जर समजा मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर नसेल तर तुम्हाला तुमच्या शाळेचा जो काही ईमेल आयडी तो ईमेल आयडी तुम्ही टाकायचा. जर शाळेचा ईमेल आयडी नसेल तर तुम्ही तुमच्या कोणत्याही शिक्षकाचा ईमेल आयडी तुम्ही टाकू शकता आणि सेंड ओटीपी बटनावर क्लिक करायचं. सेंड ओटीपी बटनावर क्लिक केल्यानंतर त्या मोबाईलवर एक ओटीपी सॉरी त्या मेलवर एक ओटीपी प्राप्त होईल, तो ओटीपी तुम्हाला इथे टाकायचा आणि व्हेरीफाय करायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुमच्या मुख्याध्यापकाचा तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, सेंड ओटीपी म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर मोबाईलवर ओटीपी जो प्राप्त झाला आहे तो ओटीपी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय म्हणायचा आहे. अशा पद्धतीनं ती डाटा अपडेट करून घ्यायचा आहे. अपडेट करून झाल्यानंतर परत तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्या समोर स्क्रीन ओपन होईल. आता ही स्क्रीन ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने या स्क्रीनचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. इथं डाव्या साईडला सॉरी इथं उजव्या साईडला तुम्हाला तुमचा युजर आयडी, चेंज पासवर्ड आणि साइन आउट ही तीन ऑप्शन दिलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर माहिती कशा प्रकारे भरायची असेल तर ती मराठी मराठीमधून दिलेली आहे आणि इंग्लिशमधून दिलेली आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला उजव्या साईडला ऍडमिन सॉरी डाव्या साईडला ऍडमिन आणि मार्क ग्रेड हे दोन ऑप्शन दिलेले आहे. तर ऍडमिन मध्ये तुम्हाला यायचं आहे. ऍडमिन मध्ये आल्यानंतर मेकर आणि चेकर असे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे आणि युजर. आता मित्रांनो, मगाशी आपण मुख्याध्यापकाची मेल आयडी आणि मोबाईल टाकला त्यावेळेस त्या चेकरची माहिती क्लिअर झालेली आहे. हे जे आपण ओपन केलेलं आहे हे चेकर लॉग इन आहे आणि हे चेकर लॉग इन प्रथमच ओपन होतं. आता आपल्याला मेकर आयडी कसा तयार करायचा, तुम्ही जो शाळेचा युजर आयडी पासवर्ड टाकून लॉग इन केलं होतं प्रथम, तो चेकर आयडी आहे मित्रांनो. हे जे ओपन झालेलं आहे ते चेकर आयडी आहे. आता आपल्याला मेकर आयडी तयार करायचा आहे. तर युजर हा जो काही ऍडमिन मध्ये युजर नावाचा ऑप्शन आहे, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे सदर तुमच्या शाळेची माहिती भरलेली मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर, ईमेल आयडी तुम्हाला दाखवला जाईल.
त्याच्यानंतर आता तुम्हाला इथं ऍड न्यू युजर हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. आता मित्रांनो इथं तुमचं स्कूल टाईप, स्कूल डिव्हिजन, त्याच्यानंतर जे काही डिव्हिजन आहे बोर्डाचं, त्यानंतर स्कूल नेम, त्याच्यानंतर एम्प्लॉय नेम. आता इथं मेकर आयडी तयार करत असताना तुम्ही तुमच्या विषय शिक्षकांचा प्रत्येकाचा मेकर आयडी तयार करू शकता, अन्यथा दहावीला शिकवणारा जो काही वर्ग शिक्षक आहे त्या वर्ग शिक्षकाचा देखील मेकर आयडी तुम्ही तयार करू शकता. तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कशा प्रकारे मेकर आयडी तयार करायचे, एक करायचा का अनेक करायचा आहे. आता सर समजा त्या दहावीला शिकवणाऱ्या वर्ग शिक्षकाचा मेकर आयडी तयार केला तर इतर विषय शिक्षकांनी ऑफलाईन पद्धतीनं फॉर्ममध्ये मार्क भरून ते वर्ग शिक्षकाकडे द्यायचे आणि वर्ग शिक्षक आपला युजर आयडी पासवर्ड टाकून लॉग इन करून ते मार्क भरतील. त्यामुळं एकाच व्यक्तीनं जर मेकर आयडी तयार केला असेल तर चांगलं आहे. त्याच्यानंतर इथं जो कोणी मेकर आयडी तयार करणार आहे ज्या शिक्षकाचा, त्या शिक्षकाचं नाव इथं टाकणार आहे. क्लार्क देखील मेकर आयडी होऊ शकतो मित्रांनो, त्यामुळं काही हे नाही. त्यानंतर इथं एम्प्लॉयमेंट, जो मेकर आयडी तयार करणार आहे त्या मेकर आयडी एम्प्लॉयमेंटचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. लॉग इन आयडी मध्ये काही चेंजेस करायचे नाही. त्याच्यानंतर त्याचा मोबाईल नंबर, त्याच्यानंतर त्याचा मेल आयडी, त्याच्यानंतर इथं युजर रोल तुम्हाला इथून सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे जो मेकर माहिती भरणार आहे तो कोण आहे, सुपरवायझर आहे, क्लार्क आहे, टीचर आहे. तर टीचर असेल तर टीचर करायचं आहे आणि क्लार्क असेल तर क्लार्क करायचं आहे. इथं स्टेटसमध्ये ऍक्टिव्ह हे असंच ठेवायचं आहे, हे बदलायचं नाही, इनऍक्टिव्ह करायचं नाही मित्रांनो. त्यानंतर ही सर्व इथं कुठेही चेंजेस करायचे नाहीत मित्र, इथं काहीच क्लिक करायचं नाही. त्याच्यानंतर खाली यायचं आहे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो म्हणजे बॉक्स, डायलॉग बॉक्स किंवा मेसेज बॉक्स तुमच्यासमोर ओपन होईल, त्याला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्यासमोर एक नवीन ही नवीन विंडो परत ओपन होईल. इथं तुम्हाला तुमच्या शाळेचा पहिल्यांदा मुख्याध्यापकाचा माहिती मिळेल, त्याच्यानंतर तुम्ही ज्या शिक्षकाची माहिती भरलेली आहे मेकर आयडी म्हणून तो तुम्हाला ती माहिती दाखवली जाईल. आता हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला मेकर चेकर या ऑप्शनवर यायचं आहे मित्रांनो, कळते का बघा, मेकर आणि चेकर या ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे. ती माहिती भरून झाल्यानंतर मेकर आणि चेकर या ऑप्शनवर आल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे की इथं त्या शिक्षकाचं नाव तुम्हाला दाखवलं जाईल मित्रांनो. इथं ज्या शिक्षकाचा मेकर आयडी म्हणून आपण तयार केला आहे त्याच्या शिक्षकाचा लॉग इन आयडी, हा लॉग इन आयडी तुम्ही कुठेतरी लिहून ठेवायचा आहे तुमच्या लक्षात राहत नसेल तर. त्याच्यानंतर त्या शिक्षकाचं नाव तुम्हाला दाखवलं जाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे की त्याच्या लॉग इन आयडीच्या समोर एक बॉक्स आहे, त्या बॉक्सला चेक करायचं आहे. टिक केल्यानंतर सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर रेकॉर्ड सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज दाखवेल आणि तुम्ही क्लोज करायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर तुमचा मेकर लॉग इन आयडी तयार आणि पासवर्ड तयार होईल. आता मित्रांनो, याचा पासवर्ड कुठं जाईल तर तुम्ही ज्या शिक्षकाचा मोबाईल नंबर किंवा मेल आयडी टाकलेला आहे त्या मेल आयडीवर तुम्हाला तो पासवर्ड जाईल. बघा, ज्या शिक्षकाचा माहिती मेकर आयडी माहिती भरत असताना जो मेल आयडी टाकलेला आहे त्या मेल आयडीवर तुमचा पासवर्ड तो जाईल. आता अशा पद्धतीनं ही मेकर आयडी आणि चेकर आयडी आपण तयार कसा करायचा हे माहिती बघितली. त्याचबरोबर तो चेकर आयडी तयार करत असताना पासवर्ड कुठे जाईल तर त्याच्या मेल आयडीवर जाणार आहे. अशा पद्धतीनं आपण मेकर आणि चेकर आयडी कसं तयार करायचं ते बघितलं. आता आपण काय करायचं आहे की चेकर आयडी आता युजर लॉग इन कसं करायचं बघितलं. आता मेकर आयडी आपण कशा प्रकारे युजर आणि लॉग इन करायचं ते बघूया. तर मेकर आयडीचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड त्याच्या मेल आयडीला जाणार आहे. आता इथून तुम्हाला काय करायचं आहे, लॉग आउट करायचं आहे. इथं डाव्या साईडला साइन आउट हा ऑप्शन आहे, त्या साइन आउट ऑप्शनवर क्लिक करायचा आणि इथं तुम्ही तुमचा जो काही मेकर आयडीचा लॉग इन आयडी आहे तो लॉग इन आयडी तुम्हाला टाकायचा आहे. तो टाकून झाल्यानंतर जो काही तुमच्या मेल आयडी जो दिला होता मेकर आयडी तयार करण्यासाठी तो मेल आयडी वर जायचा आहे आणि तिथं तुम्हाला तो पासवर्ड मिळून जाईल. तो पासवर्ड जसा आहे तसा तुम्हाला टाकायचा आहे, न चुकता पासवर्ड टाकायचा आहे आणि मग साइन इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन इन बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्या समोर मेकर आयडीचा यूज लॉग इन इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता इथं तुम्हाला मार्क आणि ग्रेड्स हा नावाचा ऑप्शन दिसतो, त्यावर तुम्हाला काय करायचंय, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं S S C mark grade या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्या समोर नवीन विंडो ओपन होईल. आता मित्रांनो, इथं तुम्हाला काय करायचं आहे की प्रथम ब्लँक टेम्पलेट, ज्या विषयाचं तुमच्याकडे जे विषय आहेत त्या विषयांचं ब्लँक टेम्पलेट इथं दिलेलं आहे ऑप्शन बघा, ब्लँक टेम्पलेट डाउनलोड या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते तुमच्या पीसी मध्ये किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर डाउनलोड झाल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला ही प्रत्येक विषयाचं टेम्पलेट Form डाउनलोड होईल. आता हे बोर्डाकडनं द्यायचं बंद झालेलं आहे, तर तुम्हाला अशा प्रकारे ते डाउनलोड करायचं आणि त्याची प्रिंट काढायची आणि त्या ठिकाणी मार्क ठिकाणी तुम्हाला मार्क भरायचे आहेत. मार्क भरून झाल्यानंतर हे स्कॅन करायचं आहे. स्कॅन केल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं ते मार्क भरायचे आहेत. बघा, हे मार्क भरायचे आहेत. मार्क भरत असताना त्या विद्यार्थ्याचे व्यवस्थित मार्क भरायचे आहेत न चुकता, आणि त्याच्यानंतर सेव्ह म्हणायचं आहे. आता मित्रांनो लगेच सेंड फॉर चेक अप्रुव्हल करायचं नाही, प्रथम सेव्ह करायचं आहे सगळी माहिती भरून झाल्यानंतर, आणि मग तुम्ही नंतर कन्फर्म करून सेंड फॉर चेकर अप्रुव्हल म्हणजे तुम्ही तुमच्या मुख्याध्यापकाचं जे चेकर आहे त्या चेकरच्या लॉग इन आयडीवर तुम्हाला पाठवायचं आहे अप्रुव्हलसाठी, तरच तुमची माहिती बोर्डाकडे जाऊ शकते मित्रांनो. लक्षात आलं? निश्चितच आता याच्यानंतर परत तुम्ही बॅक येऊ शकता. बॅक आल्यानंतर तुम्हाला काय करायचंय बघा, इथं मार्क व्यवस्थित टाकायचे आहेत. फायनल ड्राफ्ट मार्क लिस्ट तुम्हाला इथं तुम्हाला दिसेल डाउनलोड झालेली. आता मित्रांनो इथं डाउनलोड झालेली नाही त्यामुळे ती दिसणार नाही. तर प्रथम तुम्हाला ब्लँक टेम्पलेट काढावं लागणार आहे प्रत्येक विषयाचं, त्याची प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढून झाल्यानंतर ते भरायचं आहे आणि मग तुम्हाला इथं काय करायचं आहे, त्याचे मार्क भरायचे आहेत. मार्क भरून झाल्यानंतर ते देखील ते अपलोड करायचं आहे किंवा बोर्डात तुम्ही जमा करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमची चेकर मेकर I D तयार करून माहिती त्याच्यामध्ये गुणांकन कसे भरायचे ही आपण माहिती बघितली. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चल मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.